नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आलेलो आहे. तरी आपली पाठीमागची आंब्याची बाग पहा. या आंब्याच्या बागेमध्ये आपण छाटणी केली आहे. छाटणी केलेला व्हिडिओ आपल्यापर्यंत पोच केलेला आहे मी. त्यानंतर छाटणी केल्यानंतर काही आंब्याला मोहर लागलेला आहे, तर तो मोहर कशा पद्धतीने आहे ते मोहर तुम्हाला दाखवतो. तर हे पहा, बघा हे मोहर आहे. या मोहरला आपल्याला हे मोहर ठेवायचा नाही, कारण हे आपलं छोटं झाड असल्यामुळे याचा मोहर आपल्याला कट करायचा आहे. तर हे कट करत असताना का बरं कट करायचा, तर ह्याच्यापासून आपल्याला हे जी वाढ आपली खुंटणार आहे, तर ह्या वाढ्यामुळे आपल्याला हे जे झाड मोठे होत नाही, त्यामुळे आपल्याला याचं कटिंग करून घ्यायचं. म्हणजे ही मोहर आपल्याला अशा पद्धतीनं कट करायचा आहे. बघा हे पहा, याचा मोहर आहे, आपण कट केलेला आहे आणि मोहर येऊ द्यायचा नाही, कारण हे छोटं झाड आहे. याला आपल्याला पहिल्यांदा सर्वप्रथम आपल्याला हे जे बूड आहे हे बूड आपल्याला सर्वप्रथम मजबूत करून घ्यायचं आहे. हे बूड मजबूत केल्यानंतरच आपल्याला ह्या झाडाचा फायदा होणार आहे आणि ह्याचं लागणारं उत्पन्न जास्त लागणार आहे. तर असेच आपण एक 5-6 झाड आहेत, तर ते 5-6 झाड आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपल्या आंब्याची झाडं फुटलेली आहेत. तर चांगले मोठ्या प्रमाणात जे फुटवा धरलेला आहे आणि हे जी फुटवा आपल्याला वरच्या कोपऱ्यामध्ये आपण छाटणी इथं केलेली आहे. बघा छाटणी आपण इथं केली आहे, हो का, इथं आपण छाटणी केलेली आहे. आणि या छाटणीनंतर आपल्याला इथं 2 3 4 5 5 फुटवे इथं आलेले आहेत. तर या 5 फुटव्याला धरून आपण खालचे फुटवे जेवढे येईल तेवढे आपल्याला फुटवे ते कट करायचे आहेत. कट केल्यानंतर आपल्याला एक असा चांगला फायदा होणार आहे. तर त्याचा फुटवा जास्त करून याला येऊ द्यायचा नाही. जास्त जर फुटवा आले असेल तर ते फुटवा सर्वप्रथम सगळे काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ही आंब्याची बाग आपल्याला फक्त आपले जे बुड आपल्याला जे बुड आहे ते बुड फक्त आपल्याला मोठं करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे झाड आहे. या झाडाची उंची हाईट तुम्ही पाहू शकता. बघा एवढं झाड झालेलं आहे. तर या झाडापासून आपल्याला बरंच काही नंतर उत्पन्न घेणार आहे आणि एकरी किती हे आपल्याला झाड आपल्या खत पाणी देण्यावर आहे. आणि हे 3 वर्षानंतर ह्याला फळं लागणार आहेत. तर त्या फळाची रुंदी म्हणजे त्या फळाची साईज किती होते आणि त्याचा आंबा गोड लागतो का आंबट लागतो ते नंतर तुम्हाला 3 वर्षानंतर मी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपली ही आंब्याची बाग आहे. या आंब्याच्या बागामध्ये असे बरेच आपल्याला फुटवे खालनं बुडापासून फुटलेले दिसतील. हे आपल्याला खालनं बुडापासून जर फुटले असतील तर आपल्याला एक बुड आपल्याला कट करायचं आहे. बुडातल्या पूर्ण कांड्या कट करून घ्यायच्या आहेत. त्या कट केल्यानंतर आपल्याला काय होणार आहे, तर कट केल्यानंतर आपल्याला ह्या झाडाची हाईट उंच दिसणार आहे आणि बुड डेरेदार असं त्याचं झाडाची रचना दिसणार आहे. तर मित्रांनो हे असे एक प्रकारचं हे रोग पडलेलं आहे. तर काय तुम्ही पाहता हे झाडाला पांढरं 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 जे दिसतंय हे पांढरा जे रोग नसून तो हे एक कीड नसून एक रोग आहे. तर रोगामध्ये ह्या किडीमध्ये तुम्हाला मिलीबग जो असतो आपण ऐकणार असाल, मिलीबग ह्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने ह्याच्यावर औषधं फवारून लवकरात लवकर होईल तेवढं त्याचा फवारणी करून घ्यायची आहे. कारण जर बघा हे असं जर मिलीबग जर लागला तर ह्याच्यामध्ये आपल्याला फवारणी करणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे ह्याचा बघा हे तुम्ही पाहताय बघा हे कीड बरोबर कीड आहेत. बघा हे मेलेलं हे अंडे इथे, ह्याच्या अंड्यापासून फुलं ह्याचा प्रादुर्भाव या झाडाला झपाट्याने होतो. त्यामुळं याचा मिलीबगाचा प्रमाण कमी करण्यासाठी ह्याच्यावर लवकरात लवकर फवारणी घेणं अत्यावश्यक आहे. मित्रांनो, अशा प्रकारची आपली आंब्याची बाग तुम्हाला छाटणी केल्यानंतर 2 ते 3 महिन्यानंतर अशी बाग आलेली आहे. तर फुलून मस्तपैकी असं केलेलं झालेलं आहे आणि याच्या कडेला आपण पेरणीसुद्धा केलेली आहे. म्हणजे 1-2 पिकं घ्यावी, त्यानंतर तिसऱ्या वर्षी पीक जरा कमी करायचं आहे. तर अशा प्रकारची फुटवे तुम्ही पाहू शकता. फुटव्याला किती आहेत आपण तुम्हाला दाखवणार आहेत मी. बघा साधारणतः फुटवे तुम्हीच चेक करा किती आहेत. 1 2 वर 2 3 4 5 6 7, एका झाडाला 7-7 फुटवे आलेत. तर मित्रांनो असे 7 जर फुटवे आले असतील तर त्यामध्ये एवढे फुटवे त्याला ठेवायचे नाहीत. त्यातले ह्या साईडला 2, त्या साईडला 2 आणि सेंटरला 1 असे 5 ते 6 फुटवे फक्त ठेवायचे. म्हणजे यातले आपल्याला साधारणतः 1 ते 2 फुटवे याला आपण काढून टाकावे लागणार आहेत. तर त्यासोबत अजून एक तुम्हाला दुसरा फुटवा दाखवतो. बघा ह्या झाडाला, बघा ह्या झाडाला फुटवे किती आहेत तुम्हीच पहा. 1 2 3 4 5. हां, ह्या झाडाला ओकेमध्ये फुटवे आहेत. त्यानंतर असे 5 प्रकारचे 5 फुटवे आपल्याला इथे ठेवायचे आहेत. फुटवे ठेवण्याचं कारण काय, असं झाड आपल्याला इथं असं डेरेदार दिसणार आहे, त्यामुळे आपल्याला डेरेदार झाड करण्यासाठी आपल्याला असं फुटवा ठेवायचा आहे. तर हे बी झाड बघा तुम्ही डेरेदार कसं मस्तपैकी दिसतंय. त्याच्यानंतर आपल्याला इथं पुढलं नेक्स्ट झाड आपण पाहणार आहोत. तर हे बी झाड बघा तुम्ही कसं दिसतंय, मस्त दिसतंय, एक नंबर झाड आहे असे. आणि काही झाडं अशी अजून फुटले नाहीत, असे छोटे छोटे कोंबारा आलेले आहेत. बघा हे झाड दिसतं बघा, इथं कोंब आलेले आहेत, 1-2 कोंब आलेले आहेत, खाली एक कोंब आलेला आहे या फाटीला. असे कोंबारे बी त्याला येलेत. काय काय झाडाला काय काय झाडं वाळलेत, काय काय झाडं बघा अशा प्रकारची जी वाढ झालेली आहे, मस्त प्रमाणात तिची वाढ झाली असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा लवकरच जाणवणार आहे. तर मित्रांनो आपण आपल्या बागेमध्ये आलो आहे आणि आपल्या आंब्याच्या बागेमध्ये तुम्हाला कुठला रोग जर जाणवत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगत चला, जेणेकरून मला ह्याचे वर औषध फवारता येईल.
हे पहा आंब्याचं झाड, खाली मोठे मोठे पाने, वर कवळी पाने. कवळी पाने असण्याचं एकच कारण, कवळी पानं आत्ता फुटलेली आहेत आणि निबर पानं आहेत ती जुनी पानं आहेत. तर मित्रांनो असे याला फुटवा आलेले आहेत पहा.